श्री स्वामी समर्थ. समोरच्याचं खोटं ओळखायचं असेल तर या पाच गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. कोणीतरी म्हटलं आहे, सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कुणीही लपवू शकत नाही. आपल्या आयुष्यात असे कित्येक प्रसंग असतात ज्यावेळी आपल्याला माहीत असतं की समोरचा व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे, आपल्याला मूर्खात काढत आहे, पण मनात असूनही आपण काहीही करू शकत नाही, कारण समोरचा कधीही सांगणार नाही की खरं काय आहे आणि खरं काय आहे ते एकतर मराठी त्याला माहीत असलं किंवा वरच्याला माहीत असलं आणि समोरचा याच गोष्टीचा फायदा उचलून आपल्याला गोल गोल फिरवत असतो. समोरचा खोटं बोलू शकतो, खोट्या शपथा घेऊ शकतो, कोणाच्याही डोक्यावर हात ठेवून सर्रास खोटं बोलू शकतो. मग आपण स्वतःमध्ये असं काही कौशल्य जाणून घेऊयात की बदल करूयात. समोरचा खोटं बोलतो आहे की खरं बोलतो आहे हे त्याच्या बोलण्यातून आपण अगदी सहज काही मिनिटांमध्ये ओळखू शकतो. समोरच्याचं खोटं पकडणं सोपं असतं. आजच्या काळात हे गरजेचं झालं आहे. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एखाद्याचा इंटरव्ह्यू घेत असाल तर समोरच्याचं खोटं तुम्ही ओळखू शकता. तुमचा जोडीदार तुमच्यासोबत खोटं वागत असेल तर ते तुम्ही ओळखू शकता. तुमच्यासाठी इतरांचं खोटं वागणं ओळखणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा असेल नसेल, प्रॉपर्टी असेल किंवा नसेल, काही फरक पडत नाही, पण समोरच्याच्या तुमच्याशी खोटं बोलतो वागतो आहे का हे तुम्हाला ओळखता यायला हवं. आयुष्यात खूप सारे धोके मिळण्यापासून तुम्ही वाचू शकता, कारण माणसाला आयुष्यात एक टाईम खायला कमी मिळालं तर चालेल, पैसा कमी असेल तर चालेल, पण एखाद्याने दिलेला धोका, विश्वासघात माणूस पचवू शकत नाही. त्यावेळेस त्याला असं वाटतं की समोरच्याचं खोटं मी अगोदर ओळखू शकलो असतो तर किती बरं झालं असतं. आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून पुढच्या 10 मिनिटांमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता. समोरचा खोटं बोलत असेल तर तुम्ही अगोदरच सावध होऊ शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे रामबाण उपाय सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं अगदी सहज पकडू शकता. हे उपाय तुम्ही ऐकायचं नाही तर समजून घेऊन ते करायचे देखील आहे. तर खोट्या असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा, चढवून विचारा. आता हे कसं करायचं याचं उदाहरण समजून घेऊया. तुमच्याकडे 5000 रुपये आहेत आणि तुम्ही तुमची रूम तुमच्या एका मित्रासोबत शेअर करत आहात आणि एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यावर तुमचं पॉकेट चेक केल्यावर तुम्हाला त्यामध्ये फक्त 3000 रुपये मिळाले, 2000 रुपये गायब होते आणि बाकीचे ATM cards वगैरे सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर होत्या.
फक्त पैसे चोरी झाले होते. आता तुम्हाला शंका आहे, तुमच्यासोबत जो मित्र आहे, जो तुमचा रूम शेअर करतो, त्याने तुमचे पैसे घेतले आहेत. तुम्ही त्याला विचारा, तू माझे रुपये का घेतले, माझे ATM कार्डसुद्धा का घेतलं? आता समोरचा ही गोष्ट स्वीकार करणार नाही. एकतर तो म्हणेल मी काहीही चोरी केली नाही आणि तुमच्या पॉकेटमध्ये पैसेही नाही आणि ATM कार्डही चोरले नाही. आपलं खोटं पकडलं जाऊ नये म्हणून समोरचा व्यक्ती गोंधळून जातो. समोरचा नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे 5,000 रुपये काढले नाहीत. मग तुम्ही त्याला विचारा, 5,000 नाही काढले तर किती काढले? आणि कदाचित बोलण्यात वाहत जाऊन तो ते बोलून जातो. ते तुम्हाला त्याच्याकडून काढून घ्यायचं असतं. मोठ्या चोरीपासून वाचायचं म्हणून समोरची व्यक्ती तुम्हाला जे काही पाहिजे ते कबूल करू शकते. घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. त्याचं खोटं तुम्हाला पकडायचं आहे. त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो की त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही. त्याने दिवसभरात काय काय केलं त्याचा क्रम तो नियोजनबद्ध करून लावतो. मी कुठे गेलो, काय करत असतो, सगळ्या गोष्टी सांगण्याचा त्याने रट्टा मारलेला असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदा त्याचं खोटं ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. तुम्ही त्याला उलटसुलट प्रश्न विचारा आणि उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या. त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल, घाबरत असेल, गडबडत असेल तर समजून जा की समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे. तो विचार करून उत्तर देत असेल, विचार करण्याचा अभिनय करत असेल तर समजून जा की त्याच्या जाळ्यात अडकला आहे. सत्य कितीही कडवट असलं तरी त्याची एक खासियत आहे. सत्य बोलण्यासाठी, खरं बोलण्यासाठी विचार करण्याची गरज पडत नाही. जर तुम्ही खरे बोलत असाल तर तुम्हाला तुमच्या डोक्यात जोर टाकण्याची गरज नाही. काही आठवण्यासाठी तुम्हाला डोकं चालवायची गरज नाही, कारण सत्य घटनांचा क्रम आठवावा लागत नाही. तो तुमचा अनुभव असतो. तुम्ही जो जसाच्या तसा कितीही वेळेस विचारला तरी सांगू शकता. पण खोट्याच्या बाबतीत तसं नसतं. खोटं गोष्टी, बनवलेल्या गोष्टी, रचून सांगितलेल्या गोष्टी आठवाव्या लागतात. त्यांचा क्रम आठवावा लागतो. तसेच समोरच्याच्या गोष्टी खोटं पकडायचं असेल तर त्याला हा विश्वास द्या की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं नाही. त्याच्या जागी आपण असतो तर आपणही तेच केलं असतं. हा त्याचा विश्वास द्या. माणूस खोटं का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या. माणूस तेव्हा खोटं बोलतो जेव्हा त्याला काहीतरी फायदा असतो, स्वार्थ असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला त्याचा लोक अपराधी समजतात. आपण सत्य सांगितलं तर लोक आपल्याला अपराधी समजतील, आपली बदनामी होईल या भीतीने तो खरं बोलत नाही. मग अशा व्यक्तीकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही तुमच्यासारखे आहात असे दाखवावे लागते, तसा अभिनय करावा लागतो. माझ्यासोबतही तेच घडलं होतं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही असे तेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे, मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे, मी तर उगाच घाबरत होतो. मग तुम्ही त्याच्या मनात त्याने केलेली गोष्टी खूप मोठी नाही हे जर पटवून दिलं असेल तर कधी ना कधी तुम्हाला तो सत्य सांगणारच. चोर चोराचा भाऊ असतो. एखाद्याचा खोटं वदवून घ्यायचं असेल तर ते आपल्याला त्याच्यासारखं वागण्याचं असल्याचं नाटक करावं लागतं. समोरच्याला बोलण्याची जास्तीत जास्त संधी द्या आणि त्याचं वाक्य त्याला पूर्ण करू द्या. आता तुम्ही म्हणत असाल, जास्त बोलू दिलं म्हणजे तो खरं सांगेल का? तेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा त्या गोष्टीची शक्यता जास्त असते की तो आपलं बोलणं सतत बदलत असेल, वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता एखादी गोष्ट बोलून दाखवत असेल, ती अगोदर बोललेली नसेल. प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती मिळत असेल तेव्हा समजावून जा कुठेतरी काहीतरी गडबड आहे. तेव्हा तुम्ही समोरच्याला प्रश्न विचारा, समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या, त्याची वाक्य सगळी त्याला पूर्णपणे म्हणू द्या. तुम्ही मध्येच काही बोलू नका. त्याच्या प्रत्येक वेळेस बोलण्यात झालेला बदल तुम्हाला सांगून जाईल की तो खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. समोरच्याचं पटापट बोलणं, घाई गडबडीत बोलणं आणि नंतर मूळ मुद्द्याला बाजूला सारून दुसरंच काहीतरी बोलणं, अशा वेळेस शक्यता असते की समोरचा खोटं बोलत आहे. तेव्हा तुम्ही समोरच्याला घाई गडबडीत एखादा प्रश्न विचारा, तू तर असं केलं नाहीस ना? तेव्हा तो गोंधळून जातो, पटपट उत्तर देतो. आणि जेव्हा तुम्ही मूळ मुद्द्यावर येतात, त्याला विचारता, तेव्हा तो दुसऱ्याच गोष्टी बोलायला सुरुवात करतो. तेव्हा मग जास्तीचं एक्सप्लेनेशन द्यायला सुरुवात करतो. खोटं बोलणारे बडबड खूप करतात पण मुद्दाच बोलत नाहीत. जे खरं आहे ते बोलत नाहीत. इतर गोष्टी बोलण्यात तुम्हाला अडकून ठेवतात, तुमचा वेळ वाया घालतात, आलतूफालतू गोष्टींमध्ये जास्त बोलतात, तुम्हाला सहकार्य करत नाहीत असे दाखवतात. पण मूळ मुद्द्याला हात घातला की त्यांचे हावभाव बदलतात, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात आणि हे बदललेले भाव, आवाजाचा टोन हा बदल दिसतो. किंवा मग तो तुम्हाला असं म्हणू शकतो, आता तू यापुढे एकही प्रश्न विचारलास तर मी हे करीन, मी ते करीन. म्हणजे काय, त्याचं म्हणणं असं असतं की तुम्ही त्याला सगळं विचारा पण खरं काय आहे ते विचारू नका, असे त्याच्या चेहऱ्याचे भाव असतील. इथे जास्तीत जास्त शक्यता असते की समोरच्याने ते काम केलेले आहे पण तो काही सांगत नाही किंवा त्याला सांगायचं नाही. म्हणजे काय, खोटं विचारताना ते मोठं करून चढवून विचार, घटनांचा क्रम उलट्या दिशेने विचारा, समोरच्याच्या डोक्यात ते बसवा की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं आहे का, ती फार काही मोठी गोष्ट नाही, त्याच्या जागेवर तुम्ही असतात तर तुम्ही देखील तेच केलं असतं. समोरच्याच्या जास्तीत जास्त संधी द्या त्याची वाक्य, त्याचं बोलणं पूर्ण करण्याची आणि समोरच्याची उत्तरे देण्याची घाई, मूळ मुद्द्याला हात घातल्यानंतर तो बाजूला सारून दुसऱ्याच गोष्टीवर सुरू केलेली चर्चा, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाकडून चुका होतात यात काही शंका नाही, पण प्रत्येकाला आपली चूक सुधारण्याची एक संधी अवश्य द्यायला हवी. कारण एकच चुकीमुळे तुम्ही समोरच्याबद्दल आपले ठाम मत बनवू शकत नाही. कारण समोरच्याकडून ती चूक अनावतपणे किंवा अनावधानाने झालेली असू शकते, काहीतरी मजबुरी असेल किंवा काहीतरी कारण असू शकतं, त्यामुळे ती चूक जाणून बुजून केलेली नसेल किंवा मग कधीकधी एखादी चूक करत असेल पण त्याच्या परिणामापासून तो अनभिज्ञ असेल, तो करत असलेली चुकीचे किती वाईट परिणाम होतील हे त्याला माहीत नसेल. तुम्ही बेशक समोरचा चुकीचा असेल तर त्याला चूक म्हणा, पण सुधार कर, बदल कर, हा प्रकृतीचा नियम आहे असे त्याला पटवून द्या आणि प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी द्यायला हवी. हे आयुष्य आहे, तिथे आपल्याकडून चूक झाली तरी ती मान्य करून पुढे चालण्याची हिंमत असायला पाहिजे. एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटे बोलण्याची आवश्यकता नसते. झालेली चूक मान्य केली तर ते पुढे खोटे बोलण्याची गरज पडत नाही. आयुष्य सुंदर आहे, त्यामुळे झालेल्या चुका मान्य करा आणि इथून पुढे पुढे जायला शिका. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.